सर्व बांधवांना विनंती, आपण जास्तीत जास्त प्रमाणावरती लिंक शेअर करा. सर्वांना विनंती, एक 10 ते 20 मिनिटांमध्येच मी संपवणार आहे. नमस्कार सर, गुड इव्हनिंग. जास्तीत जास्त प्रमाणावरती तुम्हाला प्रामाणिक विनंती आहे, कारण एवढा मोठा जर अन्याय होऊन जर आपण शांत बघ्याच्या भूमिकेत असेल तर खरंच अवघड काही आहे. Raj Mahajan sir, thank you, good evening. खरंच माणूस तळमळीने काम करतोय यवतमाळ ग्रुपमध्ये. अभियोग्यताधारक काय असावा आणि काय तळमळ असावी आणि कुठलाही लढा हाती घेतल्यानंतर, कुठलाही विषय हाती घेतल्यानंतर त्याचा पाठपुरावा काय असतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे राज महाजन सर, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. तन मन धनाने याला म्हणतात. त्या गोष्टी सर मला माहिती नाही, परंतु तुमचे हे कुठलेही परिश्रम वाया जाणार नाहीत. वाळूचे कणरगडिता प्रयत्नांती तेलही गळे, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. नक्कीच सर, सोमवारी सर्व मुलांना आव्हान, नांदेडमध्ये आपण जमणार आहोत एकत्र आणि पुढील दिशा ही व्यापक स्वरूपाची ठरवायची आहे. एकच मिनिटामध्ये मी सुरू करतो, परंतु सर्वांना विनंती की live शेअर करा. एक मिनिट, बाहेरचा आवाज एकच मिनिट येतोय, तोपर्यंत सर्वांनी सर्व ग्रुपवरती लिंक शेअर करा.
तर सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती Tushar Deshmukh official या प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम आणि सर्व महापुरुषांना, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, ज्योतिराव फुले असतील, त्यासोबतच आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, सर्वांनी अविरत कष्टाचे डोंगर उलथलेत आपल्या वंचितांच्या, सर्वसामान्यांच्या उत्कर्षासाठी. आणि काल आपल्यावरती एक अन्याय सर्वात मोठा केला आहे आणि अस्थितीत छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, यांचा मूलमंत्र घेऊन शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या उक्तीप्रमाणे आपल्याला कडाडून कालच्या आभासी सभेत शिक्षण आयुक्तांनी जो निर्णय घेतलाय शाळा समूहकरणाचा, अगदी कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा, परंतु मला एक प्रामुख्यानं नमूद करावं असं वाटतं, ज्यांचं ज्यांचं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे त्या सर्वांनी बघितलं असेल, आज तब्बल 2 वर्षापूर्वी हाच निर्णय घेतला होता. या निर्णयाला कडाडून विरोध नांदेडला केला होता आपण. तर जवळपास 10 ते 12 हजार मुलं आमच्यासोबत आली होती. एक महिनाभर त्या मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्या मोर्चातून हा विरोध हाणून पाडला. पुन्हा 2 नंतर डोकं वाढलं, वर काढलं. केसरकर साहेबांच्या काळामध्ये हा निर्णय लादण्यात आला होता आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून शाळा समूह करून या गोंडस नावाखाली आपल्यावर अन्याय लादला होता आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वांनी सजग व्हायला हवं. एवढा मोठा अन्यायकारक मित्रांनो, एक शाळा बंद होणं म्हणजे हजारो गुन्हेगार तयार करणं आहे आणि एक शाळा उभारणे म्हणजे शेकडो तुरुंग बंद करणं आहे. तुम्ही या विषयावर खरंच अभ्यास करा. जे मी बोललोय ते वक्तव्य पुन्हा परत रिपीट करतोय की एक शाळा बंद होणं म्हणजे हजारो गुन्हेगार तयार करणं आहे आणि एक शाळांची निर्मिती करणं म्हणजे शेकडो तुरुंग बंद करणं आहे. एवढं महत्त्व या शिक्षणाचं आहे. आपल्या देशात महापुरुषांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून हे शिक्षण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तेव्हा कुठं प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत शिक्षण पोहोचलं, शिक्षणाची गंगा पोहोचली. जपानसारख्या राष्ट्रामध्ये एका मुलीसाठी ट्रेन सुरू करून तिच्या शिक्षणात बाधा येऊ नये एवढं त्या राष्ट्राची म्हणजे सर्वसामान्याच्या एका एका व्यक्तीपर्यंत लक्ष ठेवून त्याची पूर्तता केली जाते. दुसरीकडे ते सोडा, बाहेर राष्ट्राचा विचार करू नका, तर आपल्याच राज्यामध्ये आंध्र प्रदेश सरकारने एका मुलीसाठी शाळा सुरू ठेवली आहे, पटसंख्या अभावी ती शाळा बंद न करता. दुसरी गोष्ट, आपल्या शेजारील भूतान राष्ट्रात खाजगी शाळा नावाची कन्सेप्टच नाही. तर राष्ट्राध्यक्षाचा मुलगा आणि टपरी चालकाचा मुलगा एकाच शाळेत जातो, तेव्हा विषमताही नष्ट झालेली असेल आणि जातीवाद पूर्णतः संपुष्टात येईल. परंतु राज्य सरकार कुणीकडे जाते, म्हणजे राज्य सरकार वैचारिकरित्या नाही आहे, हुकुमशाही पद्धतीने वाटचाल करताना अशा स्थितीत आपण बघ्याच्या भूमिकेत राहणं आणि प्रेक्षकाच्या भूमिकेत राहणं हे परवडणार नाही आहे. आणि आत्तापर्यंत त्या भूमिकेत राहिलो म्हणून आपल्यावर वारंवार अन्याय होत आलेत सर. तर त्यामुळं मी सर्वांना विनंती करतोय की आपण रात्रीच मी हा निर्णय जेव्हा माझ्या हाती पडला तेव्हाच आपण यासाठी पावले उचलली आणि कृतिशील पाऊल उचलतो हे मी सगळ्यांना माहिती आहे. तर आज रोजी आपली निवेदनं आमदार महोदयांच्या माध्यमातून 2-3 गेलीत, त्यांचे नावही सांगतो. आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर आणि सोबत वानखेडे, त्यासोबतच अमरावती येथे प्रत्यक्ष आज निवेदनाला सुरुवात झाली. yuva विद्यार्थी association च्या वतीने टीमसुद्धा गेली आहे. आपल्या नांदेडमध्ये सर्वांनी सांगितले की सोमवारी जायचं आहे, त्यासोबतच सोमवार किंवा मंगळवार छत्रपती संभाजीनगरची टीम जाणार आहे. आणि इग्नाईट अकॅडमीचे बापू गायकवाड सरांनी पाठिंबा देऊन यूट्यूबवर व्हिडिओ टाकून सर्व मुलांना जागृत केले आणि आपला तिथं उल्लेखसुद्धा विद्यार्थी association चा. त्याशिवाय आपले स्वयं अकॅडमीचे अमोल देशमुख सर संभाजीनगरची, त्यांच्या अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा मिळाला आहे. सोबतच आपल्या भंडारा येथे निवेदन पोहोचले आणि त्या माध्यमातून दखल घेण्यात आली. संबंधित विभागाकडे पत्र गेल्याचे मला आता व्हॉट्सअपवरती संबंधित विभागाने सूचितसुद्धा केले, एम्प्लॉयमेंट विभागाने, की आम्ही तुमचं पत्र त्या विभागाकडे फॉरवर्ड करत आहोत. तिसरी बाब, आपण मंत्रालयात उद्या निवेदन आपलं जाईल. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यात या निर्णयाविरोधी राज्य शिक्षक संघटना, प्राथमिक शिक्षक संघटना संपूर्णपणे आपल्या कामाला प्रेरित होऊन मागील कालावधीतील आंदोलने हे ते रस्त्यावरची लढाई बघून स्वतः अध्यक्षांनी कॉल केला आणि कौतुक करून सांगितले की आम्ही पूर्ण जिल्हा टीम, प्रत्येक जिल्ह्यातील टीम तुमच्या सोबत आहे, तुम्ही कुठलीही भूमिका घ्या.
आणि खरोखरच हा स्तुत्य उपक्रम तुम्ही राबवताय याबद्दल सर्वप्रथम अभिनंदन. परंतु जिथे कुठे आमची मदत लागली त्या पद्धतीने लढूया, कारण सरकारने हा केलेला अन्याय परवडणारा नाही. कारण एक शाळा निर्मिती करायला कित्येकांचे हात, कित्येकांचा त्याग, त्या कित्येकांचा परिश्रम असतो. तर एक शाळा बंद करणे म्हणजे ते परवडणारं नाही आहे. आणि त्या पुन्हा शाळेची निर्मिती होणं पुन्हा जवळजवळ तुर्तास तरी एवढ्या सहजासहजी शक्य होणार नाही. त्यामुळे या गोष्टीचं महत्त्व जाणून घ्या. सरकार आणि न्यायालय सर्व स्वायत्त संस्था स्वतःच्या अखत्यारीत घेतल्यात, ताब्यात घेतल्यात. त्यामुळे इथं जनक्रांतीशिवाय दुसरा पर्याय नाही. या सरकारकडे पाशवी आणि राक्षसी बहुमत आहे. त्यामुळे या देशात लोकशाहीवर संविधानाची मूल्ये याला बाजूला सारत कारभार चालू आहे. त्यामुळे एवढा मोठा अन्याय जर आपण बघ्याच्या भूमिकेत प्रत्येक जण बाहेर निघाला पाहिजे. तुमच्या अडचणी, वैयक्तिक अडचणी, एका एका जिल्ह्यातील बांधव लगतच्या जिल्ह्यातील तुम्ही पाठपुराव्यासाठी एकमेकांना सहकार्य करा. जेवढा आपण जास्तीत जास्त रिक्त पदांसाठी पाठपुरावा नाही केला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आत्ता उतरणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या नोकरीसाठी लढत होतात, परंतु नोकरी नाही लागली तरी येणाऱ्या पिढ्यांना आपण स्वाभिमानाने सांगू, नाही सांगता आलं तरी काम असं करायचं. जीवन हे रंगमंच आहे आणि या रंगमंचावर आपण असू नसू, जगाने कौतुक नाही केलं तरी चालेल, पण स्वतःचं स्वतःला कौतुक वाटलं पाहिजे. कारण हे सरकार हे राक्षसी आणि पाशवी बहुमत असलेलं हुकुमशाही सरकार एकीकडे अन्यायकारक निर्णय घेत आहे आणि गोरगरिबांच्या हक्काचं शिक्षण बंद करतंय. त्यावेळी मी बघ्याच्या भूमिकेत न बसता माझ्या परीने माझ्या हिश्श्याची लढाई म्हणून मी लढत होतो आणि त्या निर्णयाला कडाडून विरोध केला, हे स्वतःला तरी अभिमान वाटला पाहिजे. तर ह्या दृष्टीनं आपण प्रत्येकाने जिथं जिथं जिल्हा ॲक्टिव्हिटीज होतील तिथं तिथं तुम्ही सोबत जा. प्रत्येकजण लढू शकत नाही तर प्रत्येकजण, एक मिनिट हा, कॉल आला. तर ह्या माध्यमातून मी विनंती करतो की आपल्या सर्वांना, कारण मित्रांनो आज घडीला सांगतायत की लगतच्या जिल्ह्यातील केंद्राच्या स्तरावरील एका मोठ्या गावातील शाळा समूहकरणासाठी निवडली आहे, ठीक आहे, परंतु त्या मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? ती मुलं एकदम अत्यल्पवयीन आहेत, अल्पवयीन अत्यल्पवयीन आहेत आणि अशा स्थितीत त्या मुलांच्या स्वच्छतेचा प्रश्न, त्या मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न, त्या मुलांना खरोखरच तिथं नेणार आहेत आणि त्या मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला तर याला जबाबदार कोण? निर्णय घेताना एवढं कसं तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, प्रशासकीय अधिकारी आहात. आपल्याला सर्व बाजूंचा, सर्व क्षेत्रातील आणि त्याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट, सकारात्मक नकारात्मक बाबी तपासून तरी निर्णय घ्यायला पाहिजे होता. पालक जागृत नाही आहेत मॅम. वीरधंश प्लस वीरधंश सर, पालक जागृत नाही आहेत. या महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक जागरूक करणं ही तुमची अभियोग्यताधारकांची जबाबदारी आहे. ज्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक, महाराष्ट्रातला प्रत्येक घटक, महाराष्ट्रातला प्रत्येक पालक जागरूक होईल का, त्या दिवशी सरकारला तो रोष परवडणारा नसेल. म्हणून वारंवार मी प्रत्येक विषयात सांगतो की अभियोग्यता धारकांची उदासीनता ह्या निर्णयाला कारणीभूत आहे. प्रत्येक जण महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यातला आहे. तुम्ही एका गावात जाऊन जनजागृती करू शकता की राज्य सरकार किती अन्यायकारक निर्णय घेतील. मागील कालावधीतही मित्रांनो, शिक्षणासारखं महत्त्वपूर्ण क्षेत्र, जिथे मानवाची मूलभूत गरज आहे, मानवाच्या मूलभूत गरजा तीन, अन्न, वस्त्र, निवारा, आणि चौथी गरज आहे शिक्षण झाली आहे आता. आणि त्या शिक्षणासारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रावर फक्त 2.5 एवढीच अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येते. खरोखरच लाज वाटायला पाहिजे, आपण महासत्तेकडचे स्वप्न पाहतोय. दुसरी गोष्ट, शिक्षणासारख्या महत्त्वपूर्ण अत्यावश्यक गोष्टींवरती म्हणजेच पेन, पेन्सिल, वही, पुस्तक याच्यावरती 18% GST लादला होता आणि हिऱ्यावर 3% लादला होता. अनेक गोष्टी आहेत मित्रांनो, विदारक वास्तव आहे. तुम्ही यावरती खोलात जात नाही. अभ्यास म्हणजेच आपली गुणवत्ता नव्हे, अभ्यासाच्या बाहेर जाऊनही आपल्याला लढावं लागणार आहे, कारण स्वातंत्र्य मिळालंय हा भास आहे. बाकी अन्याय तसाच सुरू आहे, फक्त चामडीचा रंग बदललाय, गोरे गेले आणि काळे आले. म्हणून आपण सर्वांनी प्रत्येकाने पेटून उठल्याशिवाय काही होणार नाही. खाजगीकरणाविरोधी मी परत परत सांगतोय, 2 मोर्चे काढले होते, 6 ऑक्टोबर आणि 23 जानेवारी. अशा पद्धतीनं नांदेडमध्ये आम्हाला 10 ते 12 हजार मुलांचा सहभाग मिळून आला. तर ह्या माध्यमातून आपल्या सर्वांचं आता ह्या जिल्ह्यातही आम्ही जिल्हा जिल्हा वाईजच ह्या उभारणी करणार आहोत आंदोलनाची. तर तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात तरी किमान सक्रिय व्हा, एवढंच सांगण्यासाठी आलोय. आणि मी स्वतः तिथं जाणार आहे त्यांच्यासोबत रस्त्यावर. मी स्वतः डोकं घातल्याशिवाय, मी स्वतः उतरल्याशिवाय मला माहिती आहे हे नाही होणार. कारण मागील काळातही बघितलं आपण, नुसत्या कुठल्याच भरत्या सहज होत नाहीत मित्रांनो.
आपल्याला एका एका टप्प्यासाठी 5-5, 6-6 आंदोलनं करावी लागली. एक अन दोन आंदोलन करून निगरगट्ट शासनाला कुठलाही फरक पडत नाही. तुम्हाला वाटत असेल की एक दोन वेळा निवेदन देणे आणि एक दोन आंदोलन करणे आणि यश भेटत असेल तर तुमचा गोड गैरसमज आहे. तुम्हाला मग अजूनही तुम्ही फक्त शिक्षण, फक्त तुमचं मार्कशीटवर आलेली गुणांची सूच, तीच तुमची गुणवत्ता समजून तुम्ही बसलात. तुम्ही या जगाच्या बाहेर, तुम्ही जे एका डबक्यात बसला आहात त्या डबक्याच्या बाहेर निघा. जग फार मोठं आहे. या सरकारची रणनीती आणि हे सरकार कसा अन्याय करतंय याची जर जाणीव तुम्हाला होत नसेल तर तुम्ही अजूनही प्रगल्भ नाहीत मित्रांनो, आणि तुम्हाला प्रगल्भ होण्याची गरज आहे. तुम्ही तुमच्या स्पर्धा परीक्षा अभ्यासार्थी, परीक्षार्थी, स्पर्धा परीक्षा उमेदवार या कक्षेच्या बाहेर येऊन जरा डोकावून बघा, तुम्हाला नक्कीच समजेल की हे सरकार किती अन्यायकारक आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त प्रमाणावरती आपल्या सर्वांचा सहभाग महत्त्वपूर्ण असणार आहे आणि तेव्हाच आपण या सरकारच्या विरोधी पावले उचलू, अन्यथा खूप काही कठीण आहे. तर मी सर्वांना विनंती करतो तुम्हाला की आपण सर्वांनी यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावरती सहभाग घ्या. शाळा व्यवस्थापन समितीशी भेटा, गावच्या सरपंचाशी भेटा. जिथल्या शाळा बंद नाही पडतायत म्हणजे तुम्ही बंद पडण्याची वाट बघत आहात का? मी जिथं असतो तिथं सुद्धा कधीच माहिती घेतली नाही, कारण राज्यभर लढा लढत असताना, राज्यभर आपण एक शिक्षक म्हणून होत असताना शिक्षकाची भूमिका काय? शिक्षक हा समाजाचा आरसा आहे. तुम्ही तुमच्या गावातली शाळा इथं जरी लक्ष दिलं स्वतःच्या गावातली, आणि तुमची जबाबदारी आहे एक नागरिक म्हणून, नोकरी सोडा, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी पशु पक्षी प्राणीसुद्धा लढत आलेत, माणूस म्हणून तुम्ही समाजासाठी काय करताय? म्हणून तुम्ही तुमच्या गावातल्या स्वतःच्या शाळेवरती, आणि तुम्ही गावातली शाळा संवर्धन करू शकत नसाल, गावातली शाळा जर अबाधित ठेवू शकत नसाल तर शिक्षक होऊन तुम्ही समाज नाही घडू शकत. तुमच्या गावातल्या शाळेचे अपडेट घ्या. तुमच्या गावातली शाळा सुरक्षित असेल, पटसंख्या असेल तरीसुद्धा नागरिकांना जागरूक करा आणि त्या माध्यमातून सांगा. पालकांच्या मनात, गावकऱ्यांच्या मनात आजही भ्रम आहे, खाजगी इंग्रजी शाळा ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या तुलनेत गुणवत्तापूर्ण शिक्षण देतात. तर तो त्यांचा भ्रम, तो त्यांचा जो विचार आहे आणि ती त्यांच्या मनात बसलेली चुकीची संकल्पना आहे ती खोटी ठरवा. आणि ती कशी खोटी ठरवा? तुमच्या गावात, तुमच्या गावाच्या हितासाठी आणि तुमच्या गावाच्या भविष्यासाठी. तुम्हाला परत सांगतो की एक शाळा गावचं भविष्य म्हणजे काय?
गावचं भविष्य म्हणजे ही एक शाळा असते आणि त्या गावचा विकास म्हणजे शाळा आहे. रस्ते, पाणी, नाली हे निरंतर चालणारी विकासाची प्रक्रिया आहे, परंतु शाळा ही अशी आहे, एक घडलेला विद्यार्थी अनेक पिढ्यांना प्रेरणा देतो. त्याप्रमाणे कुठल्या गावची शाळा हे त्या गावचं भविष्य आहे. म्हणून प्रत्येक गावातल्या नागरिकाकडे प्रत्येक एका अभियोग्यता धारकाने जा, त्याला जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व पटवून सांगा. तुमच्या जिल्हा स्तरावरची, तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यावर स्तरावरची चांगल्यातल्या चांगली टॉपरची शाळा, जिची फीस, जिची शुल्क 1-1 लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये आहे, अशा शाळांची तुलना सामान्य जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकांसोबत आणि गुणवत्तेसोबत होऊ शकत नाही, हे पटवून सांगा. कशी होऊ शकत नाही हे मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. कारण त्यांच्या डोक्यात हा भ्रम आहे की पूर्वीचे शिक्षक आहेत, परंतु त्यांना हे सांगा, 2017 पासून जिल्हा परिषद खाजगी अनुदानित शाळा यावरती पवित्र पोर्टलमार्फत BA, B.Ed, BSc B.Ed, MSc B.Ed, any other ह्या माध्यमातून माध्यमिक शिक्षक आणि D.Ed ह्या माध्यमातून प्राथमिक शिक्षक पूर्वी येत होते, परंतु आता TET, CTET, TET शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा, CTET केंद्रीय शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा आणि टेट अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ह्या तिन्ही परीक्षा उत्तीर्ण होऊन विशेष गुणासह त्याचा अभ्यासक्रम हा MPSC आयोग, लोकसेवा आयोगाच्या समकक्ष अभ्यासक्रम असलेल्या परीक्षा उत्तीर्ण केलेले उमेदवार आता जिल्हा परिषद शाळेत 2017 पासून शिक्षक म्हणून यायलेत. आणि एकीकडे तुम्ही ज्या शाळा तुमच्या डोक्यात कल्पना आहे, भ्रम आहे की त्या शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ शकतात, ज्या खाजगी इंग्रजी शाळा जिथे कुठल्याही पात्रतेचा निकष न लावता शिक्षकांची नेमणूक केली आहे. खरं तर तुलनात्मक बरोबरी जिल्हा परिषद शाळेची आणि खाजगी इंग्रजी शाळांची कधीच होऊ शकत नाही आणि ती किंबहुना ती करण्याची प्रयत्नसुद्धा कोणी करू नये, तो वेडेपणा ठरेल. हे तुम्ही ठासून तुमच्या गावकऱ्यापर्यंत प्रत्येकाने सांगा. सरकारने असे परत निर्णय घेताना 100 वेळा विचार केला पाहिजे. गावचा प्रत्येक नागरिक तुम्ही ह्यामध्ये जागरूक करा. त्या गावच्या नागरिकाला जिल्हा परिषदेच्या शाळेचं आणि खाजगी अनुदानित सरकारी शाळांचं महत्त्व पटवून द्या. तुम्हाला आंदोलनं, निवेदनं द्यायची गरज पडणार नाही, परंतु तुम्ही बघ्याच्या भूमिकेत आहात. परत परत सांगतोय, तुम्ही सर्वांनी प्रत्यक्ष आपल्या गाव स्तरावर आपल्या गावातल्या नागरिकांना जागरूक करा, आपलं गाव जागरूक करा. आणि तुम्ही वाट बघणार आहात, तुमची पटसंख्या कमी झाल्यावर तुम्ही गाव जागा करणार आहात. एकदा बंद पडलेली शाळा पुन्हा फार एवढ्या सहजासहजी तुम्ही नाही निर्मिती करू शकणार. त्यामुळं बंद पडण्याची वेळच येऊ नये ह्यासाठी तुम्ही आता जागरूक व्हा. याच्या पूर्वीच व्हायला पाहिजे होतं, परंतु आत्ताही वेळ गेलेली नाही. सर्वांना जागरूक करा आणि त्यांच्यापर्यंत जा. आणि दुसरी गोष्ट, आता सर्वांनी प्रत्येक जिल्ह्यावर तालुका स्तरावर शाळा समूहकरणाच्या निर्णयाला कडाडून विरोध करण्यासाठी सर्वांनी प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून लढा. प्रत्येक अभियोग्यताधारकाने बाहेर निघा, मग ती लेडीज असेल, जेंट्स असेल. मी सर्वांना विनंती करतो, प्रत्येकाला लिमिटेशन्स आहेत, ही कारणं कुणीही देऊ नका, कारण येणारा काळसुद्धा माफ करणार नाही. तुम्हाला नोकरी लागेल की नाही हे सांगू शकत नाही, पण येणारा काळ तुम्हाला माफ करू शकणार नाही. तुम्ही समाज म्हणून समाजासाठी काय करत होते? इकडे सरकार, जे सरकार लोकांनी लोकांसाठी बनवलेली राज्य म्हणजेच लोकशाही, ही जर व्याख्या बिलकुल झालेली आहे, कारण नेत्यांनी नेत्यांसाठी बनवलेली राज्य म्हणजेच लोकशाही, ही लोकशाहीची व्याख्या झाली आहे. आणि प्रशासनाने प्रशासनाच्या सोयीसाठी बनवलेली प्रशासकीय यंत्रणा म्हणजेच लोकशाही झाली आहे. ही लोकशाहीची व्याख्या जर मोडीत काढायची असेल आणि हा देश पूर्वपदावर आणायचा असेल, हा देश महापुरुषांच्या विचाराला प्रेरित करायचा असेल, महापुरुषांच्या विचारांवर अभिप्रेत राष्ट्र तयार करायचं असेल, तर इथं प्रत्येक नागरिकाला बाहेर निघावं लागेल. त्याशिवाय तुमची प्रश्न सोडवण्यासाठी वरून देव अवतरणार नाहीये. तुमच्या प्रश्नासाठी तुम्हालाच लढावं लागेल, एवढंच सांगतो. आणि प्रत्येकाने आज yuva विद्यार्थी association च्या वतीने अमरावतीपासून मोहीम सुरू झाली. प्रत्येक यूट्यूब चॅनल्स, इग्नाइट अकॅडमीसारखे मोठे मोठे क्लासेस असतील, त्यानंतर स्वयं अकॅडमी ह्यासारखे मोठे मोठे क्लासेस असतील, अनेकांनी दखल घेतली आहे. आपण 2 ते 3 आमदारांच्या माध्यमातून हा विषय मार्गी लावला आहे. सोमवारी नांदेड येथे असेल, संभाजीनगर येथे असेल, जालना येथे असेल, पुणे येथे असेल, अनेक बांधव आता रस्त्याच्या बाहेर पडतायत. आजच मला भंडारा झेडपीमधून कॉलही आला होता. पुन्हा वानखेडे सर जे आमदार आहेत त्यांच्याही माध्यमातून अनेकाकडे निवेदन देत आहेत. आणि ही मोहीम फक्त रात्र असल्यामुळे रात्रीच काल सुरू झाली नाही, सकाळी अवघी या निर्णयाला कडाडून विरोध yuva विद्यार्थी association च्या वतीने चालू आहे. परंतु एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे सर्वांनी सर्वांचा यात सहभाग लक्षणीय असला तरच आपण अशा अन्यायकारक निर्णय हाणून पाडू. तर त्यासाठी प्रत्येकाचा सहभाग असणं महत्त्वाचं आहे. आपण देणार या अपेक्षेसह इथंच थांबतो. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत तुम्ही प्रत्येकाने पाठपुराव्यासाठी सहभाग नोंदवा. धन्यवाद. गुड नाईट. शुभरात्री.
सर, गोनारकर सर काय म्हणतायत? सरळ मोर्चा काढा. सरळ मोर्चा मी 2 वेळा काढलाय. माझे सगळं सोशल मीडिया अकाउंट ओपन करा. अभियोग्यताधारक मला स्पर्धा परीक्षेची मुलं जेवढी साथ देतात तेवढी शिक्षक भरतीमध्ये एवढी उदासीनता आहे, कमालीची मरगळ आहे. लढावं पण इतरांनी लढावं. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात त्या जिल्ह्यातून मला आत्ता कॉल करा. तुम्ही जी तारीख ठरवाल त्या जिल्ह्यात त्या दिवशी येतो मी. चला बोला, द्या रिप्ले. तुमच्या रिप्लेसाठी मी थांबतो 2 मिनिट. संघटनात्मकरित्या काम करतो तर मी स्वतः रस्त्यावर लढतो आणि माझ्यापासून सुरुवात असते. सुरुवात इतरांची मुलांपासून असते, पण माझी सुरुवात माझी स्वतःपासून असते. नंतर मी इतरांना आवाहन करतो. माझी इच्छा आहे, तुम्ही चांगले आक्रमक दिसताय म्हणजे तुमची इच्छा आहे आणि तुम्ही लढणारे आंदोलनजीवी दिसताय, तर तुमचा जिल्हा कोणता सांगा, तुमच्या जिल्ह्याची डेट सांगा, मी त्या दिवशी तुमच्या जिल्ह्यात हजर. सगळ्यांना आवाहन करू. बोला. अभिषेक गोनारकर सर, अनुरकर सर बोला ना. तर मित्रांनो, सरांचा काही रिप्लाय येत नाही, कॉल करा वाटल्यास मला. तर आपण सर्वांनी लक्ष द्या आणि पाठपुराव्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय, कडाडून विरोध केल्याशिवाय दुसरा कुठलाही ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. एवढंच सांगतो आणि पुन्हा थांबतो. धन्यवाद.